Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शारदीय नवरात्री 2025 9 दिवसांचे 9 शुभ रंग, त्याचे महत्त्व काय आहे व आपल्याला देवी माताची कृपा कशी मिळेल ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. शारदीय नवरात्री हा सण भक्तिभावाने व श्रद्धेचे प्रतीक आहे. ह्यामध्ये 9 दिवसांचे व 9 रंगाचे विशेष महत्त्व आहे. त्या रंगाचे महत्त्व आहे व त्यामधून आपल्याला चांगला संदेशसुद्धा मिळेल. नवरात्रीमधील शुभ रंग ही आपल्याला केवळ कृपा मिळवून देत नाहीत तर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जासुद्धा मिळवून देतात. दरवर्षी नवरात्रीमध्ये भक्तगण देवी दुर्गाच्या 9 रूपांची पूजा करतात. धार्मिक मान्यता अनुसार 9 दिवसांचे 9 रंगाचे महत्त्व आहे, त्याचे विशेष गुणसुद्धा आहेत व दुर्गा माता आपल्याला आशीर्वादसुद्धा देतात. या शुभ रंगाचे वस्त्र धारण केल्याने भक्तांना सकारात्मक ऊर्जा व देवीची कृपा मिळते. आपण आता 9 दिवसांचे 9 शुभ रंग कोणते आहेत व त्याचे महत्त्व काय आहे ते बघूया. पहिला दिवस पांढरा रंग. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग पांढरा आहे, जो शांती, पवित्रता व सद्गतीचे प्रतीक आहे. पांढरा रंग शांत व निर्मल राहण्याचा संदेश देतो. पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करून पूजा केल्याने धार्मिक कार्यामध्ये एकाग्रता वाढते. दुसरा दिवस लाल रंग. दुसरा दिवस लाल रंग आहे, जो शक्ती, ऊर्जा व जोश दाखवतो. हा रंग दुर्गा माताची शक्ती व उत्साहाचे प्रतीक आहे. लाल रंग हा माता राणीचा खूप आवडतीचा रंग आहे. तिसरा दिवस रॉयल ब्लू रंग. तिसऱ्या दिवसाचा रंग रॉयल ब्लू आहे, जो शांती, गंभीरता व समृद्धीचे प्रतीक आहे. हा रंग जीवनामध्ये स्थिरता व गहराई आणण्याचा संदेश देतो. चौथा दिवस पिवळा रंग. चौथ्या दिवसाचा रंग पिवळा आहे, जो आनंद, उमंग व आशेचे प्रतीक आहे. हा रंग सकारात्मकता व जीवनामध्ये नवीन उमेद आणणारा आहे. पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने माताची कृपा मिळते. पाचवा दिवस हिरवा रंग. पाचव्या दिवसाचा रंग हिरवा आहे, जो प्रकृती, समृद्धी व संतुलन दाखवतो व हा रंग जीवनामध्ये उत्साह व सकारात्मक बदल आणण्याचे प्रतीक आहे. हिरवा रंग प्रत्येक क्षेत्रामध्ये सफलता मिळवून देतो. सहावा दिवस ग्रे रंग. सहाव्या दिवसाचा रंग ग्रे आहे, जो नेहमी सद्गती व संतुलनाचे प्रतीक आहे. हा रंग आपल्या जीवनातील नेहमी येणाऱ्या परिस्थितीचा स्वीकार केला पाहिजे.
ग्रे रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा केल्यास इंद्रियांवरती नियंत्रण ठेवण्याची शक्ती देतो. सातवा दिवस नारंगी रंग. सातव्या दिवसाचा रंग नारंगी आहे, जो उत्साह, जोश व सकारात्मक ऊर्जाचे प्रतीक आहे. हा रंग जीवनामध्ये जोश व उमंग आणतो. आठवा दिवस मोरपंखी रंग. आठव्या दिवसाचा रंग मोरपंखी आहे. हा रंग निळा व हिरव्या रंगाचे एकत्रित मिश्रण आहे. हा रंग खूप सुंदर आहे, जो जीवनामध्ये उत्साह, खुशाली व सकारात्मकता आणतो. नववा दिवस गुलाबी रंग. नवरात्रीच्या शेवटच्या दिवसाचा शुभ रंग गुलाबी आहे, जो प्रेम, दया व करुणाचे प्रतीक आहे. हा रंग नात्यामध्ये प्रेम व सद्भाव राखण्याचा संदेश देतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.